Audio Jungle. Audio Jungle.
वीज वितरणचे काम सुरू असताना शॉक लागून एक ठार तर एक जखमी. वीज वितरणचे काम सुरू असताना अचानक शॉक लागल्याने कॉन्ट्रॅक्टरच्या एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर अन्य एक जण जखमी झाल्याची घटना शनिवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास स्वागतनगर हद्दीतील शिवगंगानगर भाग पाच येथे घडली. शरणप्पा मल्लीनाथ माळी, वय पंचेचाळीस, राहणार तेरा मैल मंद्रुप असे मृत कर्मचाऱ्याचे नाव आहे. तर प्रवीण सिद्धाराम वारे, वय पंचवीस, राहणार भंडारकवठे असे जखमी झालेल्याचे नाव आहे. महावितरणचे पोल रोवणे, वायर ओढणे, कनेक्शन देणे असे काम कॉन्ट्रॅक्टरमार्फत चालू होते. या ठिकाणी ठेकेदाराचे कर्मचारी कार्यरत होते. शनिवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास काम सुरू असताना दोघा कर्मचाऱ्यांना अचानक शॉक लागला. यात शरणप्पा माळी यांचा मृत्यू झाला तर प्रवीण वारे जखमी झाल्याने यांच्यावर सोलापूर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे घटनास्थळी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.